नमस्कार मित्रो हो मित्रो हो राज्य शासनाने राज्यातील महिलांसाठी एक नवीन योजना सुरू केलेली आहे, ती म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. आणि या योजनेअंतर्गत राज्यातील महिलांना दर महिना पंधराशे रुपये मानधन थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये डीबीटी अंतर्गत जमा केलं जाणार आहे. आता मित्रो हो, बऱ्याच महिलांच्या मनामध्ये प्रश्न आहे की संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेतील लाभार्थी ज्या महिला आहेत त्या महिला या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेऊ शकतात का? तर मित्र हो, महिलांच्या मनामधील असलेल्या या प्रश्नाचे उत्तर आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर मित्र, आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये महाराष्ट्रातील एकवीस ते साठ वर्ष वयोगटातील महिला या योजनेसाठी अर्ज करू शकणार आहेत. त्यामुळे मित्र हो, श्रावणबाळ योजनेतील पात्र महिला जे आहेत त्यांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेता येत नाही, कारण श्रावणबाळ योजनेतील पात्र लाभार्थ्यांच्या वयाची जी अट आहे ती साठ ते पासष्ट वर्ष वयोगटातील जे लाभार्थी आहेत त्यांना श्रावणबाळ योजनेअंतर्गत पंधराशे रुपये दर महिना मानधन दिलं जातं. त्यामुळे साठ वर्षापेक्षा जास्त वय असलेल्या लाभार्थ्यांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेता येत नाही. तर मित्र हो, श्रावणबाळ योजनेतील पात्र लाभार्थी महिला जे आहेत त्यांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. त्यांच्या मनातील जो प्रश्न आहे तो या ठिकाणी मिटलेला असेल. आता राहिला प्रश्न संजय गांधी निराधार योजनेतील ज्या पात्र लाभार्थी महिला आहेत त्यांना मग या लाडकी बहीण योजनेचा लाभ घेता येणार आहे का? तर मित्र हो, संजय गांधी निराधार योजनेतील पात्र लाभार्थी महिलांना देखील मुख्यमंत्री लाडकी माझी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही, कारण त्यांना संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत दर महिन्याला पंधराशे रुपये मानधन दिलं जातं. थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये पंधराशे रुपये मानधन जमा केलं जातं. आणि मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या पात्रतेच्या अटीमध्ये सरळ सांगितलेलं आहे की तुम्ही जर कुठल्याही शासकीय योजनेचा लाभ घेत असाल आणि त्या शासकीय योजनेअंतर्गत तुम्हाला जर पंधराशे रुपये मानधन मिळत असेल तर तुम्हाला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ घेता येणार नाही. त्यामुळे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ हा संजय गांधी निराधार योजनेतील पात्र लाभार्थ्यांना मिळणार नाही. पण ज्या महिला लाभार्थ्यांना इतर शासकीय योजनेच्या माध्यमातून पंधराशे रुपयेपेक्षा कमी मानधन दिलं जातं, पंधराशे रुपयेपेक्षा कमी मानधन त्यांच्या खात्यामध्ये जमा केलं जातं, अशा महिलांना मात्र मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत अर्ज केल्यानंतर फरकाची जी काही रक्कम आहे ती रक्कम त्यांच्या खात्यामध्ये जमा केली जाईल. म्हणजे फरकाची रक्कम जी काय आहे ती रक्कम त्यांना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत दिली जाणार आहे. त्यामुळे मित्र हो, महिलांच्या मनातील जो काही प्रश्न होता की संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेतील ज्या काही पात्र लाभार्थी महिला आहेत त्यांना देखील मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार आहे का? तर या दोन्ही योजनेतील लाभार्थ्यांना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाहीये, कारण दोन्ही योजनेतील पात्र लाभार्थी महिलांना शासनाकडून पंधराशे रुपये याआधीच मानधन दिलं जातं. त्यामुळे मित्र हो, या दोन्ही योजनेतील पात्र महिला लाभार्थी ह्या लाडकी बहीण योजनेच्या पात्रतेच्या अटीमध्ये बसत नाहीत. त्यामुळे या दोन्ही योजनेतील पात्र महिला लाभार्थ्यांना लाडकी बहीण योजनेचा लाभ घेता येणार नाही. तर मित्र हो, बऱ्याच लाभार्थ्यांच्या मनामध्ये हा प्रश्न होता, त्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळालेलं असेल अशी आशा करतो. मित्र हो, हा व्हिडिओ आपणास उपयुक्त वाटल्यास नक्की लाईक करा आणि ही माहिती आपल्या इतर मित्रांना देखील जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.